स्टेशनच्या बाहेर आलं की इथे बस डेपो आहे, तिथे तुम्ही 45 किंवा 54 नंबरची बस पकडून जाऊ शकता डायरेक्ट. तिथे हरेकृष्णा मंदिर बस स्टॉप आहे आणि या साईडला इकडे रिक्षा स्टँड आहे, ते देखील करून जाऊ शकता. आणि इकडून असं थोडं पुढे गेलं की या बोगदा क्रॉस करून तिकडे एको तुम्हाला भेटेल, तुम्ही त्याच्याने देखील जाऊ शकता. स्टेशनवरनं पुढे आलं थोडं की इकडे एको वगैरे पण आहे, तिकडून पण जाऊ शकता तुम्ही इकडे एको करून मंदिराकडे जायला. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. माझं नाव आहे उमेश आणि आज आपण आलो आहोत आशिया खंडातील दुसरे सर्वात मोठे मंदिर इस्कॉन येथे, जे आपले नवी मुंबईमध्ये आताच ओपन झालेलं आहे. तर हा आहे मंदिराचा संपूर्ण बाहेरचा परिसर आणि संपूर्ण इथे आजूबाजूला गार्डन वगैरे आहे. ते बाजूला त्या साईडला स्विमिंग आपलं जे तळं असतं त्या टाईपचं बनवलेलं आहे त्या साईडला. आणि या साईडला गार्डन वगैरे तर अजून काय फंक्शनल आहे, ते अजून कामच चालू आहे, त्याचं अंडर कन्स्ट्रक्शन आहे. आणि हे मुख्य मंदिर आहे. तर चला आपण जास्त वेळ वाया न घालवता आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. हे संपूर्ण असा मंदिराच्या बाहेरचा परिसर. चला तर आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया. त्यामध्ये एंट्री या साईडून यायला आहे, तुम्हाला नंतर दाखवेन मी पुढून. आता आपण जिथे उभे होतो तिकडून समोरून यायला एंट्री नाही चालू सध्या, तर इकडूनच चालू आहे. आणि इकडून पुढे आलं की इथून वरती जायला.
तेथील मंदिराच्या बाजूला जो गाभारा आहे त्याच्या भिंतीवरती हे असे काही 3D arts बनवण्यात आले आहे, जिथे की इथं पहिलं दाखवलं आहे की प्रभू श्रीराम रावणाला मारला होता, तो मला प्रसंग दाखवण्यात आला आहे. तसंच पुढे आलं इथं की जे द्रौपदीचं वस्त्रहरण करण्यात आलं होतं तो वाला प्रसंग आहे. तिथून थोडंसं मागे गेलं की तुम्हाला दिसेल की इथं जे भगवंताने जे भगवद्गीतेचं ज्ञान दिलं होतं अर्जुनाला तो वाला प्रसंग आहे. ते अजून त्या साईडला पुढे जे विश्वरूप जे आहे भगवंताचं ते भगवंताने दाखवलं तो वाला प्रसंग आहे. असे अनेक प्रसंग इथे दर्शवण्यात आले. चला तर आपण असे एक एक करत संपूर्ण बघूया. जे काही माहिती असेल ते आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. जे मला माहिती असेल ते किंवा जे माझ्यासोबत आता रोहित आले तो देखील तुम्हाला सांगेल थोडंफार त्याला जे माहिती असेल ते. इथे रामसेतू बनवलेला तुम्हाला प्रसंग आहे. आणि या सर्वांची माहिती आपल्याला इथे खाली अशी दिलेली आहे. असे अनेक प्रसंग इथे दाखवण्यात आले, जसं की हा गोवर्धन पर्वत इथे उचलला होता भगवंताने, तो वाला प्रसंग आहे. इथे जे हनुमान सीता मातेला उभे तो वाला प्रसंग आहे. जे रावण जे राक्षसी वगैरे बाजूला झोपला. ही लंका अजून अशी अशोक वाटिका लंकेतली. चला तर मग आपण जाऊया पूर्ण मंदिराचं दर्शन घेऊया. तुम्हाला देखील दाखवतो मंदिर व त्याच्या
श्रीकृष्ण आणि बलराम यांचा अतिशय प्रेमळ स्वभावातील जे भाव होते त्याच्यातला वृंदावनातील दृश्य दाखवलेलं आहे अतिशय सुंदर. आणि इथे बाली आणि सुग्रीव यांचे युद्ध जेव्हा रामायणात घडलं त्यावेळेचे दृश्य सुद्धा दाखवले इथे. आणि यमुना नदीमध्ये जेव्हा कालिया नागाचं हे झाला होता त्यावेळेस श्रीकृष्णाने कालिया नागाचा गर्वहरण केला होता त्यावेळेचे दृश्य. तर असे अनेक प्रसंग भगवंताच्या लीलेवरती इथे सादर करण्यात आलेले, अतिशय सुंदर पद्धतीने सादर करण्यात आले. तर आपण बघूया आपण पुढे काय काय आहे.
असं फक्त इथेच नाही तर संपूर्ण मंदिरभर भगवंताच्या लीलाचं दर्शन केलेलं आहे.
तर असं आहे संपूर्ण हा मंदिराच्या आतमधला गाभाऱ्याचा परिसर. चला तर मग आपण बाहेरून बघूया मंदिर कसं बनवलं आहे ते. एवढं जे मोठं मंदिर बनवलं आहे. अशा अनेक मंदिरं बनवले छोटे छोटे, पण आता सध्या त्यांचे दरवाजे बंद दिसतात. हे सध्या मंदिराचं काम चालू आहे बहुतेक, म्हणून त्यामुळे चालू नाही ते. असा बाजूचा संपूर्ण मंदिराचा परिसर बाजूने इकडे आता काय माहिती कसलं तरी काम तर चालू आहे, मंडप वगैरे बांधतात बहुतेक. आणि या साईडला इकडे हा भक्त निवास आहे यांचा, इथे राहण्याची वगैरे सुविधा आहे. मंदिर बनवलेलं आहे ते मार्बलच्या दगडामध्ये बनवलेलं आहे आणि याच्यावर सुंदर असं नक्षीकाम देखील करण्यात आलेलं आहे. जसं की तुम्ही असं बघू शकता, असं पूर्ण हे मंदिरावर बनवण्यात आलेलं आहे. आणि हा वरचा कळस मंदिराचा. त्या साईडला पण अशी मंदिरं बनवली छोटी छोटी, पण अजून यांचं तर काम चालू आहे, संपूर्ण ते बनली नाहीत, थोड्या दिवसांनी ते देखील बनवून होतील पूर्ण. हे असं आहे संपूर्ण इस्कॉन मंदिर. तुम्ही देखील नक्कीच भेट द्या मंदिराला भगवानाचे दर्शन घेण्यासाठी. तर आपण तुम्हाला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.